नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आपण वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतो, तर त्यातील एक म्हणजे 20-20-0-13 हे खत. तर आज आपण या खताची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, माहिती घेत असताना आपण 20-20-0-13 या खताचा कशा प्रकारे वापर आपल्या पिकांना होतो, तसेच त्याचे फायदे कसे आहेत, तसेच ह्यात घटक कोणते आहेत, तसेच कोणत्या स्टेजमध्ये हे खत आपण वापरलं पाहिजे आणि ह्याचे प्रमाण किती आहे, तर याबद्दल संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 20-20-0-13 या खतामध्ये पिकाच्या सर्वांगीण विकासाला उपयुक्त असणारा नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश या तीन मुख्य घटकांपैकी पिकाला आवश्यक असे नायट्रोजन हे 20%, तसेच फॉस्फरस हे 20% आणि ह्यामध्ये पोटॅश नसल्यामुळे तो 0% असतो व ह्यात दुय्यम अन्न घटक जे असतात तर त्यापैकी सल्फर हा घटक 13% आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारच्या नायट्रोजन, फॉस्फरस आणि सल्फरच्या एकत्रीकरणामुळे या खताला अमोनियम फॉस्फेट सल्फेट असे सुद्धा म्हटले जाते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या खताचा वापर करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यात पोटॅशचे प्रमाण हे 0% आहे. म्हणून ह्या खताचा वापर आपण पिकाची जेव्हा लागण आपण करत असतो तर त्यासोबतच ह्याचा वापर केला पाहिजे. त्याचप्रमाणे पिकाची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते, म्हणजेच पिकाची वाढीची जी अवस्था असते, तर त्यात ह्या खताचा वापर सुद्धा आपण करू शकतो. याचा पिकाला जास्तीत जास्त फायदा मिळतो. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ह्याचा वापर पिकाच्या रिप्रोडक्टिव्ह स्टेजमध्ये जर करायचा असेल तर ह्यामध्ये पोटॅश आपण ॲड करून ह्याचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, ह्या खताचा परिपूर्ण फायदा आपल्या पिकाला होण्यासाठी 20-20-0-13 हे जे खत आहे तर ह्याचे प्रमाण पिकाच्या प्रकारानुसार, त्याचबरोबर जमिनीच्या प्रकारानुसार, तसेच पिकाचे अन्नग्रहण करण्याच्या क्षमतेनुसार आपण ह्या खताचे प्रमाण किती घ्यावे ह्याचे नियोजन केले पाहिजे. तर 20-20-0-13 हे खत वापरताना कपाशी, तूर या पिकांची एकरी झाड संख्या ही कमी असते, तर अशा प्रकारच्या पिकासाठी हे खत जमिनीच्या प्रकारानुसार 40 ते 50 किलो ह्याचे प्रमाण आपण घ्यावे. तसेच मका असेल, गहू, बटाटा, कांदा, बाजरी, सोयाबीन तर अशा प्रकारच्या पिकांची एकरी झाड संख्या ही जास्त असल्यामुळे जमिनीच्या प्रकारानुसार आपण 50 ते 100 किलो खत हे वापरावे. शेतकरी मित्रांनो, 20-20-0-13 या खतामुळे दुय्यम तसेच मुख्य अन्न घटकांची उपलब्धता आपल्या पिकाला होत असते. या खतामधील नायट्रोजन हा पिकाला अमोनिकल फॉर्ममध्ये उपलब्ध होत असतो, त्यामुळे हे हवेमध्ये उडून न जाता पिकाला दीर्घकाळ उपलब्ध होते. त्यामुळे आपलं पीक हे हिरवंगार राहतं व पिकातील क्लोरोफिलचे जे प्रमाण आहे ते वाढून प्रकाश संश्लेषण क्रियासुद्धा वाढते आणि पिकांची वाढसुद्धा जोमदार होते. त्यानंतर यामधील 20% फॉस्फरस तर त्यापैकी 17% फॉस्फरस हा पूर्णपणे पानात पाण्यात विरघळणाऱ्या स्वरूपात असतो, तर त्यामुळे पिकांच्या मुळांची वाढ होऊन जास्तीत जास्त अन्नद्रव्ये पिकांच्या मुळाद्वारे शोषली जातात. तसेच पिकातील फुटवे वाढतात आणि फुलसंख्या सुद्धा वाढते. जास्तीत जास्त फुलांचे फळामध्ये रूपांतर होण्यास सुद्धा ह्या 20-20-0-13चे आपल्याला फायदे दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकांना सल्फरची उपलब्धता होऊन बुरशीवर थोड्याफार प्रमाणात आपल्याला नियंत्रण मिळते व पिकावर मर रोग येत नाही. त्याचबरोबर पिकातील कार्बोहायड्रेट्स, फॅट आणि विटामिन्स हे सुधारण्यात सुद्धा सल्फर हे काम करत असते. तसेच पिकातील फुलांची संख्या वाढण्यास सुद्धा सल्फरमुळे मदत होत असते. अशा प्रकारे अनेक फायदे आपल्याला 20-20-0-13 या खतामुळे पिकांना होत असतात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कीटकनाशके, बुरशीनाशके, PGR किंवा शेतीविषयक वस्तूंची खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहेत, त्यावरती क्लिक करून आपण शेतीविषयक वस्तूंची खरेदी करू शकतात. शेतकरी मित्रांनो, 20-20-0-13 या खताबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा.